शिक्षकांवर ही वेळ येऊ देऊ नका. एक दिवसात प्रश्न मार्गी लावा. राष्ट्रवादी सर्वे सर्वा SharadPawar यांचे प्रतिपादन. विना अनुदानित शिक्षकांचं आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला काल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार RohitPawar यांनी भेट दिल्यानंतर आज SharadPawar यांनी सुद्धा भेट देत शिक्षकांचे मनोबल उंचावले. खासदार NileshLanke यांनी सुद्धा त्यांच्यासोबत या आंदोलनाला हजेरी लावली. खासदार लंके यावेळी म्हणाले की गेले कित्येक दिवसापासून ज्या शिक्षकाने अनेक पिढ्या घडविल्या, अनेक राजकारणी घडविले, त्या शिक्षकांवरही आंदोलनाची वेळ आली. ही राज्यासाठी लाजीरवाणी गोष्ट आहे. यावेळी शिक्षकांच्या मागण्या रास्त असल्याचे SharadPawar यांनी सांगत एक प्रकारे शिक्षकांना चिखलात बसून आंदोलन करण्याची वेळ येते हे बरोबर नसल्याची प्रतिक्रिया दिली. यावेळी बोलताना SharadPawar यांनी गेल्या छप्पन्न वर्षापासून मी विधानसभा, लोकसभा, राज्यसभेमध्ये काम केलं असून निधीची तरतूद कशी करायची मला माहीत असल्याचे सांगत महायुती सरकारला खडे बोल सुनावले. विविध मागण्यासाठी पाच जूनपासून Mumbai तील आझाद मैदानात शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला विरोधी पक्षाकडून समर्थन दिलं जाते. SharadPawar म्हणाले की शिक्षकांच्या महत्त्वाच्या मागण्या आहेत, त्यासाठी त्यांना संघर्ष करण्याची वेळ येते. शिक्षक आंदोलनासाठी येऊन चिखलामध्ये बसत आहेत हे बरोबर नसल्याचे SharadPawar म्हणाले. त्यांनी पुढे सांगितलं की तरतूद न करण्यात आलेला आदेश हा कचरा टाकण्यासारखाच आहे. ज्ञानदाना करणाऱ्या शिक्षकांवर अशा पद्धतीनं संघर्ष करण्याची वेळ येऊ देऊ नका, असे ते म्हणाले. शिक्षकांच्या न्याय हक्कांसाठी खांद्याला खांदा लावून आपण काम करू, अशी ग्वाही त्यांनी दिली. त्यांनी सरकारकडे एक दिवसात शिक्षकांचा प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली.
D N twenty four Nagar न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, पोस्ट लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.